मी या बेलापूर विधानसभेत अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाच्या निवडणुकीत ज्या पद्धतीने लोकांमध्ये जाऊन खुल्या मैदानात एक खुली चर्चा केली जाते आणि निवडणुकीतले उमेदवार त्यांनी नेमकं काय काम केलं आणि ते भविष्यात पुढे त्या शहरासाठी, जिल्ह्यासाठी, प्रदेशासाठी काय काम करणार हे सांगत असतात. त्याच पद्धतीचा एक अनुभव प्रयोग करायचा आम्ही नक्की नक्की प्रयत्न केला. जे दोनही उमेदवार आहेत, म्हणजे बेलापूर विधानसभेत मागील दहा वर्षात सन्माननीय मंदाताई म्हात्रे आमदार म्हणून होत्या, ऐरोली विधानसभेत दहा वर्ष संदीप नाईक आमदार होते, जे आता परत बेलापूर विधानसभेत महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. या दोनही उमेदवारांना या खुल्या चर्चेचं निमंत्रण देण्यात आलं होतं. मात्र महाराजांच्या पुतळ्याला स्मरून आम्ही म्हटलं होतं की आपण या, पण ज्यांना महाराजांचंही काही पडलं नाही आहे आणि नवी मुंबईकरांचंही पडलेलं नाही आहे, या दोनही उमेदवार या खुल्या चर्चेला अनुपस्थित असल्याचं आज नवी मुंबईकरांनी पाहिलेलं आहे. शिक्षण, आरोग्य, रोजगार, प्रकल्पग्रस्तांचे विषय असे विविध विषय घेऊन आम्ही आमच्या जाहीरनाम्यात, कर्तव्यनामात मांडले. त्या प्रश्नावरती आम्ही काम केले. सिडकोचा प्रश्न असेल, कामगारांचा प्रश्न असेल, अशा विविध प्रश्नांवरती आम्ही आठशे ते हजार कोटी रुपये गेल्या पाच दहा वर्षात नवी मुंबईकरांचे वाचवले. मात्र दहा दहा वर्ष मिळून सुद्धा संदीप नाईक आणि मंदाताई म्हात्रे यांना नवी मुंबईकरांसाठी ठोस असं काही करता आलेलं नाही. महानगरपालिकेची केलेली कामं ही आमदाराची कामं म्हणून दाखवायची आणि नवी मुंबईकरांना आत्तापर्यंत भूलथापा देण्यात आल्या. पण एकही गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नाही, गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेज नाही. या विविध प्रश्नांवरती हे काम करत नाही. आज या खुल्या चर्चेतून यांच्या अनुपस्थितीने हे दाखवून दिलेलं आहे, हे दोनही नापास उमेदवार आहेत. नवी मुंबईकरांनी एक संधी Maharashtra नवनिर्माण सेनेला, राजसाहेबांना आणि मला द्यावी. निश्चितपणे पंचवीस वर्षात जे काम झालेलं नाही ते पुढच्या वर्षभरात आपल्याला पाहायला नक्की मिळेल.
तर जे अपक्ष उमेदवार जे येणार यांना का बोलवणार नाही? ते तर प्रशासकीय अधिकारी म्हणून काम केले म्हणून सांगतात, लोकांनी पसंत नाही.
नाही, हे बघा, काय पालिका आयुक्त आहेत, त्यांनी आयुक्त असताना केलेली कामं मुळात त्यांनी आता जाहीरनाम्यात दाखवणं हेच संकेत नाही आहे, कारण ते टॅक्स पेअरच्या पैशातून झालेली कामं आहेत. एवढा संकेत, एवढा नियम, ते खूप मोठे सन्माननीय आहेत, त्यांना कळायला पाहिजे. पण तरीसुद्धा ते कळत नाही आहे. ते अत्यंत डेस्परेट झालेत. शिंदे गटातून साहेबांना तिकीट मिळालं नाही, मग त्यांनी तुतारीचे बॅनर लावले. तुतारीच्या बॅनरचं पेस्टिंग पण सुकत नाही, तर तेवढ्या संदीप नाईकांनी बोली जास्त लावून त्यांनी कमी सांगितले असेल तर यांनी पंचवीस करोड लावली आणि जयंत पाटलांनी सौदेबाजी केली आणि तिकीट त्यांना दिलं. जबाबदारी यांची आहे, ज्यांना दहा दहा वर्ष लोकप्रतिनिधी म्हणून नवी मुंबईकरांनी संधी दिली. त्यामुळे मला वाटतं या दोघांना मी बोलवलं आहे. माजी पालिका आयुक्त दोन हजार चौदाला उभे राहिले, चौदा ते चोवीस त्यांनी काही कामं केली नाही. अपक्षांना बोलवायचं तर मला पंधरा अपक्षांना बोलवावं लागलं.
Part two.
बरं, अपक्षांना नवी मुंबईकरांनी मतं देऊन कुणाचं भलं होणार आहे? उद्या हे राहणार आहेत की नाही त्या पक्षात माहीत नाही. तर मला वाटतं हा मुद्दाच गौण आहे. खरी उत्तरं नवी मुंबईकरांना ह्या दोन उमेदवारांकडून पाहिजेत. खरी उत्तरं नवी मुंबईकरांना गजानन काळेंकडून पाहिजेत. दहा वर्षात मी काय काम केलंय हे मी आज नवी मुंबईकरांना प्रत्यक्ष सांगितलेलं आहे. पार्ट टूचा जो उल्लेख आहे तो लवकरच आपल्याला पुढच्या एक दोन दिवसात नक्की दिसेल.